आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सहज बनवता येईल असा साबुदाण्याचा शिरा बनवणार आहोत. हा शिरा बनवला की मला माझ्या लहानपणची आठवण येते, कारण आमच्या लहानपणी माझी काकू या पद्धतीनं साबुदाण्याचा शिरा बनवायची व आम्हाला सगळ्यांना खूप आवडायचा. रेसिपी अगदी सहज बनवता येईल आणि मोजक्या साहित्यामध्येच होणारी आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आणि रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचे. त्याचसोबत रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा. रेसिपी कशी झाली, कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायचे. त्याचसोबत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. हा साबुदाण्याचा शिरा तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, मस्त होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. प्रत्येक दाणा सुटानं सुटा दिसतोय आणि चवीला सुद्धा अप्रतिम असा हा शिरा होतो. एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. खाऊन बघितल्याशिवाय पदार्थ कसा होतो हे लक्षात येत नाही, त्याच्यासाठी रेसिपी करून बघायची आहे. सुरुवातीला आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये एक छोटा चमचा साजूक तूप टाकायचे. तूप टाकताना किती व्यक्तीसाठी आपल्याला शिरा बनवायचा आहे त्या हिशोबाने तूप टाका. येथे मी फक्त एका व्यक्तीसाठी शिरा बनवलाय. एक वाटी साबुदाणा रात्रभरासाठी मी चांगला भिजत घातला होता. तो चांगला भिजल्यानंतर भिजलेला साबुदाणा आपण या तुपावरती टाकून हलकासा रंग बदलेपर्यंत व्यवस्थित परतून घेणार आहोत. साजूक तुपामध्ये साबुदाणा व्यवस्थित परतल्या गेलाय, थोडासा रंगही बदललाय. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. साबुदाणा अगदी मोकळा मोकळा व्हायला हवा, त्याचसोबत अजिबात चिकट व्हायला नको, तरच हा शिरा छान लागतो. सगळं व्यवस्थित एकत्र केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर टाकायची आहे. तसं पाहिलं तर हा शिरा थोडासा गोडच हवा तरच छान लागतो. येथे मी साखराच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने तीन चमचे साखर टाकली आहे. साखर टाकल्यानंतर परत एकदा साबुदाणा अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. यामध्ये आता ड्रायफ्रूट टाकायचे. मी येथे फक्त काजू घेतले, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही अजूनही ड्रायफ्रूट टाकू शकता. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर परत एकदा सगळं एकत्र करून घ्या. याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. थोडीशी जास्तीची वेलची पावडर टाका तरच त्याला चव छान येते. आणि वेलची पावडर टाकल्यानंतर परत एकदा हे सगळं एकत्र करून घ्यायचे. गरमागरम पौष्टिक झटपट होणारी रेसिपी, चवीला तितकीच छान. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या.